कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
सौर ऊर्जेबाबत रत्नागिरी जिल्हा परिषदेने केलेले काम खरोखरच कौतुकास्पद आहे, त्यामुळे त्यांचा आदर्श महाराष्ट्रातील इतर जिल्हा परिषदेने घेण्यासारखा आहे असं मत पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलंय आणि भविष्यात ग्रामपंचायतीच्या स्ट्रीट लाईटचे बिल शून्यावर आणणार असे आश्वासनही दिलंय.
पाहिजे की कॉम्पिटिशन असलं पाहिजे अधिकाऱ्यांमध्ये देखील, पण अधिकाऱ्यांमध्ये कॉम्पिटिशन असताना ते विधायक विकासाचं कॉम्पिटिशन असलं पाहिजे. आणि म्हणून नुसतं यांचं कौतुक करताना मला जिल्ह्यापुरतं मर्यादित करायचं नाही, तर तुम्ही सगळ्या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी मिळून महाराष्ट्राला आदर्श करून दिलाय की कसं काम करायचं, कसे सरकारचे पैसे वाचवायचे, कसे जनतेचे पैसे वाचवायचे. कारण ग्रामपंचायतीचं बिल ज्यावेळी वाचणार आहे तर टॅक्स कमी होणार आहे, लोकांना त्याचा फायदा होणार आहे, उरलेले पैसे ग्रामपंचायतीच्या रस्त्यांवर खर्च होतील, पाण्यावर खर्च होतील, शौचालयावर खर्च होतील. तर या सगळ्या गोष्टीचा फायदा ग्रामपंचायतीला होणार आहे. आणि म्हणून गुहागरचा प्रकल्प देखील लवकरात लवकर आपण उभा करणं आवश्यक आहे. आणि आता इथे बसल्या बसल्या माझ्या डोक्यामध्ये कल्पना आली, हे बिल जर शून्यावर आणायचं असेल तर प्रत्येक मतदारसंघामध्ये हा प्रोजेक्ट झाला पाहिजे. आणि मी आज तुमच्या साक्षीने इथं जाहीर करतो, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ग्रामपंचायतीच्या स्ट्रीट लाईटचं बिल शून्यावर आणणारा रत्नागिरी जिल्हा भविष्यामध्ये एक नंबरचा जिल्हा असेल आणि त्याच्यासाठी सोलर सिस्टीम पूर्ण जिल्ह्यामध्ये राबवली जाईल. आणि ह्याच्यातलं नॉलेज जर बघितलं म्हणजे मला असं वाटतं की अधिकारी काम करतात, अधिकारी काम करतात, पण त्याच्यामधलं नॉलेज किती घेतात हे महत्त्वाचं आहे. मगाशी मी प्रकल्पाचं उद्घाटन केल्यानंतर मला तुम्ही देखील सांगितलंच काय काय झालंय, पण तुमच्याकडनं माहिती घेऊन, तुमच्याकडनं अनुभव घेऊन आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी त्या प्लांटची मला पूर्ण माहिती देत होते. आणि सगळ्यात अजून एक तुम्हाला धन्यवाद देतो ग्रामस्थांना, हे सगळं झालं कोणामुळे झालं? त्यांच्यामुळे झालं. नाहीतर मला भीती होती की सोलारचे पॅनल लावताना देखील विरोध होतो की काय, पण आमच्या सुज्ञ नागरिकांनी, सुज्ञ ग्रामस्थांनी स्वतःची गरज ओळखली आणि या प्रकल्पाला जो भरभक्कम पाठिंबा दिला त्याचमुळे आज महाराष्ट्रातला पहिला प्रकल्प या गोळपच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये उभा राहिलेला आहे.
रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या वतीने गोळप येथे बसवण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. सौर ऊर्जेमुळे भविष्यात अनेक फायदे होणार असल्याचं मत रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी आपले प्रास्ताविकपर विचार व्यक्त करताना म्हणाले.
मंत्री महोदयकडे आपण प्रस्ताव मांडला, साहेबांनी लगेच प्रोजेक्टच्या बद्दल समजून घेतला आणि लगेच त्यांनी मंजूर दिला आणि आम्हाला या प्रकल्प राबवायला सूचना त्यांनी केला. खरं सांगायचं असेल नंतर आम्हाला पण भीती वाटला की असा एक प्रकल्प पहिल्यांदा आपण राबवतो, असा आपल्याकडे टेक्निकल एक्सपर्टीज नाहीये. नंतर याच्या व्यतिरिक्त आपल्याला मोठे मोठे म्हणजे M S C D C L, मेडासारखा एजन्सीसोबत संपर्क आणि समन्वय साधावा लागेल. नंतर याच्या व्यतिरिक्त पॉवर तो आपण प्रोड्यूस करतो, बट पॉवर विकायची कोणाला? नंतर पॉवर परचेसिंग अग्रीमेंट, याला प्रायव्हेट प्लेअरला तुम्ही शोधा, म्हणजे असं बरेच चॅलेंजेस होते. सो खरं तर आम्हाला मला माझ्या ॲडिशनल सीओला, कृषी अधिकाऱ्याला थोडासा अप्रहेन्शन होता, बट इंग्रजीमध्ये there is a saying, where there is a will there is a way आणि fortune favours the brave. So आपण असा एक भूमिका घेऊन सरांची मार्गदर्शनाखाली आपण पुढे गेलो. जमीन शोधणे, करार करणे, कन्सल्टंट अपॉइंट करणे, डी पी आर बनवणे, निविदा काढणे, हे सगळं झालं एक वेगळा एक प्रोसिजर. बट त्याबरोबरच मेडा रजिस्ट्रेशन असो, त्यांच्याकडून तांत्रिक माहिती घ्यायची असो, M S C D C कडून जे ग्रीड कनेक्टिव्हिटी आहे, परमिशन मिळवणे, त्यासाठी प्रचंड पाठपुरावा करावा लागला. आणि जेव्हा आपण असा एक समस्या सरांसमोर मांडला, लगेच साहेबांनी मुंबईमध्ये एक उच्चस्तरीय बैठक त्यांनी लावला. सर्व वरिष्ठ एम एस सी डी सी एलचे, एम ए डीचे सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांनी बोलवला आणि लगेच त्यांनी सूचना दिली की जिल्हा परिषद रत्नागिरीला जेवढं काय जे काय मदत हवी आहे ते आपण केली पाहिजे. नंतर प्रोजेक्टला एकदम गती मिळाली. आता आपण प्रकल्प इथे कमिशन हे सांगायला खूप आनंद होत आहे की पूर्ण जिल्हा परिषद वतीने आणि सरांच्या वतीने आपला जे प्रकल्प आहे आज अखेर कमिशन झालेली आहे. म्हणजे या वन मेगावॅट प्रकल्पातून वीज निर्मिती सुरू झालेली आहे आणि ऑलरेडी हे आपला लाईनला गेलेली आहे.
रत्नागिरी तालुक्यातील गोळप येथे सौर ऊर्जा प्रकल्प मार्गी लावण्यासाठी अधिकाऱ्यांनी खरोखरच सकारात्मक भूमिका बजावली. याबद्दल पालकमंत्री उदय सामंत यांनी त्यांचे कौतुक केले आणि भविष्यात या योजनेमुळे स्ट्रीट लाईटचे करोडो रुपये वाचतील असे सांगितले.
आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकुमार पुजारजी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षितजी यादवजी यांचं मनापासून कौतुक करतो आणि त्यांना शासनाच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. कारण हा प्रकल्प महाराष्ट्रातला नियोजन मंडळाकडनं होणारा पहिला प्रकल्प आहे आणि तो आज गोळपमध्ये होतोय. आमचे मुळे साहेब देखील इथे उपस्थित आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतो. ह्या प्रकल्प सांगितल्यानंतर कुठचाही आढावेढा न घेता आपण याची फाईल कलेक्टरकडे पाठवली आणि कलेक्टरनी त्याच्यावर सही करून हा निधी वितरित केला, त्याबद्दल जिल्हाधिकारी आणि आमचे मुळे या दोघांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. आणि मी धन्यवाद एवढ्यासाठीच देतो, याला कारण आहे. मगाशी कीर्तिकुमार पुजारजी असं म्हणाले की या प्रकल्पामधनं किती वीज निर्मिती होणार आहे, त्याचा फायदा ग्रामपंचायतीला किती होणार आहे आणि विशेषतः ज्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हा प्रकल्प आहे त्या ग्रामपंचायतीला किती फायदा होणार आहे हे त्यांनी विशद केलं. गोळप गोळप ग्रामपंचायतीचे वर्षाचे अठरा लाख रुपये या प्रकल्पामुळे आता वाचणार आहे आणि जिल्ह्याच्या ग्रामपंचायतीच्या स्ट्रीट लाईटचे जवळजवळ एक कोटी रुपये या प्रकल्पामुळे वाचणार आहे. अठरा तारखेला दुसऱ्या प्रकल्पाचं भूमिपूजन मी गुहागरमध्ये करतोय. तो प्रकल्प सुरू झाल्यानंतर दोन कोटी रुपये स्ट्रीट लाईटचे आपले वाचणार आहेत. असा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये कुठेही नियोजन मंडळामधून झाला नाही, जो आज रत्नागिरीमध्ये उभा राहतोय आणि नुसता उभा राहिला नाही तर त्याचा लोकार्पण सोहळा करत असताना मला देखील मनापासूनचा आनंद होतोय.
गोळप येथे उद्घाटन करण्यात आलेल्या सौर ऊर्जा कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पालकमंत्री उदय सामंत, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे आदींचे संयोजकांतर्फे स्वागत करण्यात आले.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.